नमस्कार, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज बघा आपल्या शिलाई मशीनची आपण छान अशी काळजी कशी घ्यायची आणि आपल्या जर मशीनला प्रॉब्लेम येऊ नये असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण आपल्या शिलाई मशीनची कशी काळजी घ्यायची त्यासाठी मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवरती खूप अशा प्रकारचे स्टिच कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ अपलोड आहेत, त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. ब्लाऊजचे कटिंग, स्टिचिंग तसेच डिझाईन वगैरे, वन पीस साड्यांपासून नऊवारी साड्या असं सर्व काही आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर इथे पाहू शकता आपली ही डबल पाटा मशीन आहे. तर आपल्याला याची काळजी कशी घ्यायची बघा. आता 4-5 दिवस झाले तर मी मशीनला आपण शिलाई करतोय सारखंच, तर आपल्याला बघा याच्यावरती खूप अशी धूळ येते. तर ही 4-5 दिवसातून आपल्याला असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. दररोज मशीनवर बसताना आपण हे पुसायला काहीच हरकत नाही, आपल्याला तेवढंच फ्रेश वाटतं की समोर आपलं छान असं मशीन आपलं दिसलं की. तर बघा हे खालचं हे आपण पुसून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे दररोज केलं तरी चालणार आहे. पुढचं काही जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. बघा आता स्वच्छ दिसते आपली मशीन. आता बघा आपल्याला काय करायचं, एक 8 ते 10 दिवसातून आपल्या मशीनला व्यवस्थित ऑइल करून घ्यायचं आहे. मशीनला जर व्यवस्थित ऑइल केलं तर आपल्या मशीनला काही प्रॉब्लेम येत नाही. बरेच दिवस जशी जुनी होईल तशी आपली मशीन एकदमच छान फिनिशिंग सहित आपलं काम करणार आहे. तर बघा आपल्याला सुरुवातीला मोटरचा जो बेल्ट आहे तो मी आता इथं काढून घेते आणि तुम्हाला दाखवते कसं आपल्याला ऑइल वगैरे मशीनला करायचं आहे ते, किंवा मशीनची काळजी आपल्याला कशी घ्यायची ते तुम्हाला दाखवते. इथे पाहू शकता आता आपण हे बघा मशीनला ऑइल करताना अगोदर हे बघा इथे पण धूळ झालेली असते, ते सगळी आपल्याला साफ करून घ्यायचे आहे. बघा असे खूप छान असं आपलं तर तुम्हाला समजून सांगते, नक्कीच तुम्हाला त्याचा उपयोग होईल. बघा हे मशीनचं जे काही आपलं ऑइल भेटतं, आपल्या मशीनचं जिकडे सामान भेटतं तिथून आपल्याला हे ऑइल घ्यायचं आहे. हे बघा हे उषा म्हणजे मला मशीनसोबतच मिळालं होतं हे, आणि ही नॉवेलची मशीन आहे आपली. तर तुमच्याकडे जी काही मशीन आहे त्या मशीनची तुम्ही अशाच प्रकारे काळजी घेऊ शकता. इथे बघा सुरुवातीला आपल्याला हा गट जो आहे तो असं काढून घ्यायचा आहे. आता पूर्ण आपलं स्वच्छ करायचं. तुम्हाला दाखवते. ते बघा, गट काढल्यानंतर पाहू शकता इथे किती धूळ साचलेली आहे. ही सर्व आपल्याला एका कपड्याने स्वच्छ करून घ्यायचं आहे. सगळी मशीन आपली 8-15 दिवसातून एकदा जर अशा प्रकारे स्वच्छ केली तर टिकायला खूप छान असं आपलं काम आपलं मशीनवरती होतं. तर हे मी आता स्वच्छ करून घेते. बघा, असं आपल्याला व्यवस्थित सगळं सर्व घाण ही काढून टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दाखवते मी एक मिनिट. बघा, तर आता ही मशीनची खालची बाजू आहे, इथे पाहू शकता तुम्ही, ही मशीनची खालची बाजू आहे. आपल्याला बघा किती दोऱ्याचे वगैरे घाण बसते. आता 8-10 दिवसात तेवढं मशीनचं खूपच घाण झालेलं आहे खालून. तर हे आपल्याला अगोदर अशी साफ करून घ्यायची कपड्याने. जर आपण बरेच दिवस मशीनला बघितलं नाही किंवा साफ केलं नाही तर आपल्या मशीन कालांतराने आपल्या मशीनला खूप प्रॉब्लेम येऊ लागतात. तर त्यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायचीच आहे की काम आपलं चांगलं चालावं असं वाटत असेल तर आपल्याला तेवढी काळजी घेतलीच पाहिजे. आता बघा, हे खालचं मी आता बॉबिन काढून घेते. बॉबिन काढल्यानंतर बघा इथे खूप दिसते का तुम्हाला? हे बघा, याच्यात पण खूप अशी घाण येते बाहेर. एक मिनिट, हे बघा, असं छोटंसं स्टिच ओपनर वगैरे आहे, तरी आपण हे सर्व घाण साफ करू शकतो. बघा, पाहू शकता कशी घाण आहे. तर हे अशी दोऱ्याचे तुकडे तुकडे किंवा कपड्यातून धूळ येते ते बघा, हे बघा असे अडकते. तर आपल्याला व्यवस्थित असं मशीनची काळजी घ्यायची आहे. हे बघा, सर्व घाण हे बघा, पाहू शकता. तुम्ही जर नवीन मशीन घेतली असेल आणि तुम्हाला जर माहिती नसेल की कशी मशीन साफ करायची तर हा व्हिडिओ नक्की पहा, किंवा आपल्या कोणी मैत्रिणी असेल तर त्यांनाही तुम्ही शेअर करू शकता, ज्यांच्याकडे मशीन आहे किंवा ज्या नवीन घेतात त्यांच्या कोण असतील जवळचे ते. तर अशा प्रकारे आपण इथून धूळ साफ करून घ्यायची.
त्यानंतर आता मशीनला ऑइल कसं करायचं, कुठे कुठे करायचं हे बऱ्याच जणांना माहिती नसतं, तर मी ते तुम्हाला सांगते, एकदम महत्त्वाचं. हे चाक जे आहे ते फिरवून घ्यायचं, परत आपल्याला बघायचं दिसते की कुठे घाण दिसते का वगैरे. तर बघा अशा प्रकारे आपण पूर्ण हे स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला हा पार्ट आहे तोही आपल्याला एकदम असं स्वच्छ करून घ्यायचा आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपण आता बघा ऑइल करून घ्यायचं मशीनला. ऑइल करत असताना आपल्याला बघा ह्या बाजूला ऑइल टाकताना पण इथे बघा जिथे आपले जॉईंट आहेत ते असं थोडंसं ऑइल टाकून घ्यायचं. प्रत्येक जिथे जिथे जॉईंट आहे तिथे बघा इथे झालं आपलं. आता ह्या साईडला पहा, बघा इथे मेन आपलं मशीनचं सेटल आहे तिथं कसं ऑइलिंग करायचं ते पहा. हे जे सेटल आहे ते आपण असं फिरवत फिरवत त्याच्यावरती ऑइल टाकून घ्यायचं पूर्ण. एकदम छान असं आपली मशीन चालते मग, त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे. थोडं थोडंसं टाकत असं जरासं फिरवत घ्यायचं. फिरवली ना मशीन मग आतमध्येपर्यंत आपलं ऑइल जातं. इथे सुद्धा बघा इथे खाली एक जॉईंट आहे, इथे परत ह्या साईडला इथे बघू शकता, इथे पण आपण ऑइल करून घ्यायचं मशीनला. बघा खालच्या बाजूने छान असं मशीनला आपल्या ऑइलिंग करून झालंय आणि आपली मशीनही एकदम खालून स्वच्छ झालेली आहे. पाहू शकता सुरुवातीला किती धूळ झाली होती, आता बघा एकदम छान अशी आपली स्वच्छ झाली. तर आता आपण पुढे बघा काय करायचं, मशीन अशी सरळ करून ठेवायची आपल्याला आणि त्यानंतर वरती आपल्याला ऑइल करायचं आहे. इथे पहा, आता वरती आपल्या मशीनला कुठे कुठे ऑइल करायचं, एक मिनिट. आता बघा, ही मी मशीन अशी लावून घेतली व्यवस्थित आता, कारण तुम्हाला वरच्या बाजूला ही व्यवस्थित ऑइल कसं करायचं ते मला दाखवायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला बघा हे दिले मशीनला, तर हे काय करायचं, हे असं बघा एक वरच्या बाजूने हे ओपन करून घ्यायचं, ह्यात ही ऑइल टाकायचं आणि हे ऑइल म्हणून लिहिलेली बघा असं बाण केलेलं आहे, तुम्हाला दिसत नाही ते त्या बाजूला गेले, थोडंसं दाखवते मी. हे बघा इथेही ऑइल करायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर बघा इथे खूप महत्त्वाचं आहे, कारण इथे आपला दोरा हा व्यवस्थित बाहेर जेव्हा इथे घालतो आपण तो व्यवस्थित आला तरच आपल्याला ते टीप आपली व्यवस्थित येते. त्यासाठी इथेही खूप आपल्याला छोटेसे थेंब थेंब टाकत ऑइल करून घ्यायचं. त्यानंतर बघा इथे दात्र्यांमध्येही ऑइल टाकून घ्यायचं, खाली पाहू शकता तिथे ऑइल करून घेतलं. आता त्यानंतर आपल्याला इकडे आपलं मशीनचं जिथे चाक असतं एक दाखवते, हा बघा इथे आपलं मशीनचं चाक आहे, तिथे एक वेज असतं बघा, तिथेही आपल्याला ऑइल म्हणजे आपलं चाक हे व्यवस्थित फिरलं पाहिजे त्यासाठी. तर अशा प्रकारे आपल्या मशीनला सर्व बाजूने आपण ऑइल टाकून घेतलेलं आहे आणि आता मशीन अशी फिरवून घ्यायची. बघा अशी अशी मशीन फिरवायची म्हणजे आपल्याला ते ऑइल जे आहे ते सर्व बाजूला लागलं जातं, सर्व त्याच्या पार्टला व्यवस्थित ऑइलने ग्रीस केले जातात त्यामुळे. तर बघा अशा प्रकारे नक्कीच तुम्ही तुमच्या मशीनची काळजी घ्या. मीही माझ्या मशीनची अशीच काळजी घेते आणि खूप छान अशी मला ही मशीन म्हणजे व्यवस्थित चालते आणि खूप अजिबात कंटाळा येत नाही यावरती शिवत असताना, स्टिचिंग करताना. आणि तुमच्यासोबत याच मशीनवरती मी व्हिडिओसुद्धा शेअर करत आहे. तर तुम्ही चांगलं सपोर्ट करताय मला, तर अशाच प्रकारे पुढे करत चला आणि अशाच प्रकारे तुम्ही आपल्या मशीनचीही काळजी घ्या. तर माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.